श्री swamisamarth. आज आपण पांढरीची काठीबद्दल माहिती बघणार आहोत. म्हणजे ती कशी असते, कुठे सापडते, त्याची ओळख कशी करावी, त्याचा उपयोग, पांढरीच्या काठीचा उपयोग आपल्या आयुष्यामध्ये काय आणि कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता पांढरीची काठी ही कुठे सापडते, तर ती कोकणातील जंगलात सापडते. या काठीची ओळख करताना म्हणजे त्याची एक नवलाचीच गोष्ट आहे, म्हणजे ही काठी पाण्यामध्ये बुडते. आता बघा, पांढरीची काठी पाण्यामध्ये बुडते हे शास्त्रज्ञांना एक वेगळ्याच प्रकारचे आव्हान आहे. कारण कोणतीही काडी जर का आपण पाण्यात टाकली तर ती तरंगते, पण पांढरीची काठी हीच एक काठी अशी आहे, हेच एक लाकूड असे आहे जे पाण्यात टाकले तर पाण्यामध्ये बुडते. ती का बुडते याचं एक शास्त्रीय कारण आहे आणि ते शास्त्रज्ञांनी शोधून काढलं आहे. आता बघा, पांढरीच्या काठीचा उपयोग काय, तर ही काठी स्वसंरक्षणासाठी वापरतात. म्हणजेच या काठीमुळे साप, विंचरू, हिंस्र पशुपक्षी यापासून संरक्षण होते. पांढरीची काठी ही शत्रूपासून संरक्षण करते. स्त्रियांनी ही काठी सोबत ठेवल्यास वाईट लोकांच्या नजरांपासून त्यांचे रक्षण होते. तसेच आपले मुलं बाहेर फिरत राहतात, खेळत राहतात आणि आपण घरात असतो. ते कुठे जातात कधीकधी आपल्यालाही कळत नाही. अशा ठिकाणी ते जाऊन पोचतात की जिथे त्यांना काही त्रास होऊ शकतो. म्हणून आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये या काठीचा एक मणी येतो, तो मणी लाल दोऱ्यामध्ये बांधावा. म्हणजेच या पांढरीच्या काठीपासून मणी तयार होतो. तो मणी आणावा व आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये बांधावा, कायम त्यांचं संरक्षण होईल. आता बघा, हा पांढरीचा मणी कुठून आणावा, तर हा पांढरीचा मणी आणि काठी दोन्हीही आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये सहज उपलब्ध होते. जे गुरुवारी आणि रविवारी जे स्टॉल आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये लागतात तिथे ती काठी नक्कीच मिळते. जर का ती काठी त्यांच्याकडे नसेल तर जे स्टॉलमध्ये सामान विक्री करतात त्या काकांना किंवा दादांना माहिती सांगा की आम्हाला पांढरीची काठी पाहिजे. ते दिंडोरीवरून आपल्यासाठी ती काठी आणि तो मणी सहज उपलब्ध करून देतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.